नमस्कार मित्र, मी प्राध्यापक निलेश पागदुने, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. सध्या आपण उभा आहोत ते जगप्रसिद्ध कास पठारावर आणि कास पठारातील कुमुदिनी तलावाच्या या काठावर आपण उभे आहोत. कास पठारावर असलेल्या फुलांचं वेगळेपण हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि केवळ भारतातून नाही तर जगभरातून इथे पर्यटक सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यात इथे भेट द्यायला येतात. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही फुलं अतिशय प्रचंड पद्धतीने चांगली फुललेली असतात आणि ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत ती हा सीझन याचा जायला लागतो. कास पठाराची बातमी ही आल्यापासून पर्यटकांचा ओढ नंतर इथे ओढा वाढतो. तर आपण सध्या कुमुदिनी तलावाकडे आहात. आपण कासला येताना साताराला आपल्याला यावं लागतं आणि सातारापासून बावीस किलोमीटर पुढे आपण काससाठी येतो. माझ्या मागे आपण कुमुदिनी तलाव बघूयात. या तलावाचा हा म्हणजे आपण जेव्हा चौथा एकूण कासचे चार विभाग केलेले आहेत, चौथ्या विभागात हा तलाव आहे. आधी चौथा विभाग बघावा लागतो, नंतर तिसरा, दुसरा, पहिला आणि मग आपल्याला पार्किंगकडे जावं लागतं. तर आपण कुमुदिनी तलाव बघूया. यात असलेली एक छोटी छोटी जी कमळं आहेत ती कमळं पण आपण बघूया काय आहेत. कासबद्दल सांगायचं झालं तर हा समुद्र सपाटीपासून एक हजार ते बाराशे ऐंशी फूट उंचीवर असलेलं हे पठार आहे आणि दोन हजार दहामध्ये युनेस्कोने याचा जागतिक वारसा स्थळात समावेश केल्यानंतर पर्यटक इथलं पर्यटन प्रचंड पद्धतीने वाढलं आणि कास एक जगाच्या पटलावर जे आहे ते जाऊन पोहोचलं. आपण तलावाकडे येऊ. त्यानंतर याचं क्षेत्रफळ जे आहे ते दहा चौरस किलोमीटर सांगितलं जातं. एकूण दोनशे ऐंशी प्रकारच्या वेगवेगळ्या फुलांच्या प्रजाती इथे आढळतात. त्यापैकी एक साधारणतः एकोणचाळीस प्रजाती अशा आहेत फुलांच्या की ज्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्या कासने ज्या आहेत त्या राखल्या आहेत. एकोणचाळीस फुलांच्या वेगवेगळ्या प्रजाती कासवर आपल्याला अशा आढळतात की ज्या जवळपास ती आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्याचबरोबर इथलं या अभयारण्यातलं जी जैवविविधता आहे त्यात सरपटणारे जे प्राणी आहेत एकोणसाठ प्रकारचे सरपटणारे प्राणी इथे आढळतात आणि फुलपाखरांच्या देखील अतिशय वेगवेगळ्या प्रजाती कासवर आपल्याला दिसून येतात. कासचं वैशिष्ट्य हे आहे की इथे जी फुलं आहेत त्या फुलांचं वर्गीकरण जे ढोबळमानाने केलं जातं ते असं की इथे सीतेची आसव, आपल्याला आता आपण इथे पांढरी फुलं जर तुम्ही बघत असाल छोटी छोटी, म्हणजे कांद्याच्या रोपाला बियाचे गोंडे जसे असतात त्या पद्धतीचे आहेत, तर त्याला सीतेची आसव म्हटलं जातं. एक आहे सोनकी की जी थोडीफार सूर्यफुलासारखे एकदम छोटं सूर्यफूल ज्याला आपल्याला म्हणता येईल ते सोनकी तिकडे आपल्याला दाखवता येईल. त्यानंतर एक तेरज आहे जे गुलाबी रंगाचं असते, त्याला तेरज असं म्हटलं जातं. कारवी नावाचं फूल यावेळी जे फुललं आहे, कारवीचं वैशिष्ट्य असं आहे की ते सात वर्षातून एकदा कारवी जी आहे ती फुलते आणि यावर्षी कारवी ही खूप चांगल्या पद्धतीने फुलल्याची आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर इथे आढळतं ते चवर. चवर हा एक केवड्याचं फूल ज्या प्रकारचं असतं, आपण पुढे नंतर ज्यावेळी व्हिडिओ फोटो ॲड करू त्यावेळी ते दाखवूच की चवर देखील इथे आहे. त्यानंतर निलिमा नावाचं एक तप फूल आहे जे तीन पाकळ्याचं असतं बेसिकली. निसुर्डी आहे, आभाळी आहे. तर ही फुलं जी आहेत वेगवेगळ्या प्रकारची कासवर तुम्हाला बघायला मिळतील. काही फुलं सकाळी सात वाजता उमलतात, दुपारी बाराला बंद होतात आणि काही फुलं जी आहेत आभाळी आणि नभाळी या दोन प्रजातीची ती फुलं काही बाराला उमलतात आणि संध्याकाळी सातला बंद होतात. तर कासला आवर्जून आपण यावं, भेट द्यावी. त्यासाठी आपल्याला साताराला यावं लागेल. साताऱ्यापासून खाजगी वाहतूक देखील इथपर्यंत यायला किंवा आहे अवेलेबल आणि पार्किंगला गाडी उभी करून एक दीडशे रुपये तिकीट जे आहे ते काससाठी आता करण्यात आलेलं आहे. आधी ते शंभर रुपये होतं. जर तुम्ही सुट्टीच्या दिवशी सहल घेऊन आलात विद्यार्थ्यांची तर विद्यार्थ्यांसाठी केवळ चाळीस रुपये मात्र तिकीट कासचं आहे. तर हे पठार जे जागतिक वारसा स्थळ आहे आणि जे आपल्या महाराष्ट्रात आहे, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून असं आवाहन करेल की प्रत्येकाने इथे यावं, आपलं पर्यटन वाढवावं, कास लई खास याचा अनुभव घ्यावा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला आपण भेट द्यावी. चॅनलचं नाव पुन्हा एकदा सांगतो, शेष विशेष Refresh with Nilesh. धन्यवाद.